नमस्कार. आजचा विषय खूपच इंटरेस्टिंग आहे, खास करून 15 ते 18 वयोगटासाठी. या वयात अनेकांच्या मनात एक प्रश्न असतो, अरे माझी उंची अजून वाढेल का? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि उंची वाढवण्यामागची काही सोपी रहस्य समजून घेऊया.
आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात हा विचार येतो नाही का, की अरे आपलं वय तर वाढलंय, आता उंची वाढण्याची वेळ निघून गेलीये. ही एक सामान्य भावना आहे जी कधीकधी निराश करते आणि आत्मविश्वासही कमी करू शकते.
पण थांबा थांबा, हे ना अर्धसत्य आहे. म्हणजे असं लगेच निराश व्हायचं काहीच कारण नाहीये. जर योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या ना, तर शरीर अजूनही वाढीसाठी मस्त प्रतिसाद देऊ शकतं. त्यामुळे आशा सोडायची अजिबात गरज नाही. हे बघा, एक गोष्ट समजून घेऊया. आपली उंची फक्त आपल्या आईवडिलांकडून मिळालेल्या जनुकांवर अवलंबून नसते. हो, त्यांचा वाटा आहे, नक्कीच आहे. पण आपल्या हातात काय आहे? आपली रोजची दिनचर्या, आपलं खाणंपिणं, व्यायाम, झोप आणि विश्वास ठेवा, याचाही उंची वाढण्यावर खूप मोठा परिणाम होतो.
चला तर मग आता थेट मुद्द्यावर येऊया. आपण असे चार सोपे पण जबरदस्त प्रभावी व्यायाम बघणार आहोत, जे उंची वाढवण्यासाठी खरंच मदत करू शकतात.
ओके, तर सगळ्यात पहिला आणि सगळ्यात सोपा व्यायाम तो म्हणजे बॉडी स्ट्रेचिंग. म्हणजे काय, तर आपलं शरीर छानपैकी ताणायचं.
कसं करायचं? अगदी सोपं आहे. सरळ उभं राहायचं, दोन्ही हात असे सरळ वर घ्यायचे, टाचा उचलायच्या आणि संपूर्ण शरीराला वरच्या दिशेने खेचायचं, जसं काही आपण आभाळाला हात लावायचा प्रयत्न करतोय. आता याच पोझिशनमध्ये ना कमीत कमी 10 सेकंड थांबायचं. सुरुवातीला थोडा अवघड वाटेल, शरीर थरथरेल, पण हळूहळू सवय होईल. आणि हे असं 10 वेळा करायचं. लक्षात ठेवा, रोज करणं महत्वाचं आहे.
आणि यामागचं सायन्स काय आहे माहितीये? जेव्हा आपण असं शरीर ताणतो तेव्हा आपल्या पाठीच्या कण्याला म्हणजे मणक्याला एक मस्त ताण मिळतो. यामुळे काय होतं की मणक्यामधल्या चकत्यांना थोडी जागा मिळते आणि शरीर लांब व्हायला मदत होते.
ओके, पहिला व्यायाम झाला. आता वळूया दुसऱ्या व्यायामाकडे, जो आहे सूर्यनमस्कार. या व्यायामाबद्दल तर आपण सगळ्यांनीच ऐकलंय. हा एक कंप्लीट वर्कआउट आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्यनमस्कार म्हणजे काही स्पर्धा नाहीये, त्यामुळे घाई अजिबात करायची नाही. प्रत्येक आसन सावकाश आणि अगदी योग्य पोझिशनमध्ये करायचं आहे. आणि हो, श्वासावर लक्ष ठेवणं तर खूपच गरजेचं आहे.
चांगले रिझल्ट्स हवे असतील तर रोज 8 ते 12 सूर्यनमस्कार घालण्याचा प्रयत्न करा. पण परत सांगतो, संख्या महत्वाची नाहीये, ते किती अचूकपणे करताय हे जास्त महत्वाचं आहे.
सूर्यनमस्काराची खासियतच ही आहे की तो संपूर्ण शरीराला कामाला लावतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामुळे आपल्या शरीरातला ग्रोथ हॉर्मोन सक्रिय होतो, जो उंची वाढवण्यासाठी अक्षरशः जादू करतो. ठीक आहे, आता तिसरा व्यायाम. हा तर खूप जणांचा आवडता असेल, लटकणं किंवा हँगिंग. उंची वाढवण्यासाठी हा एक पारंपरिक आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे.
काही नाही, फक्त एका आडव्या बारला पकडून लटकून घ्यायचं आणि शरीर एकदम सैल सोडून द्यायचं. सुरुवातीला जेवढा वेळ जमेल तेवढंच करा, मग हळूहळू वेळ वाढवत न्यायचा.
रोज साधारण 30 सेकंदांपासून सुरुवात करा आणि हळूहळू 1 मिनिटापर्यंत वेळ नेण्याचा प्रयत्न करा. नियमितपणा ठेवलात तर फरक नक्की जाणवेल.
आणि हे काम कसं करतं ते पण समजून घ्या. आपण दिवसभर उभे असतो, बसतो, त्यामुळे आपल्या मणक्यावर सतत दाब येत असतो. लटक्यामुळे तो दाब कमी होतो, मणक्याला आराम मिळतो आणि उंची वाढीसाठी एक चांगलं वातावरण तयार होतं.
आणि आता येतोय आपला शेवटचा चौथा व्यायाम. हा तर एकदम मजेशीर आणि एनर्जीने भरपूर आहे. उड्या मारणे, म्हणजेच जम्पिंग किंवा स्किपिंग.
एका जागी उभं राहून उड्या मारू शकता किंवा मग स्किपिंगची दोरी घेतली तर उत्तमच. फक्त एक रिधम, एक लय पकडून उड्या मारायचा.
यासाठी खूप वेळ द्यायची गरज नाहीये. रोज फक्त 5 ते 10 मिनिटं जरी मन लावून स्किपिंग केलं ना, तरी शरीराला एक जबरदस्त चालना मिळते.
याने काय होतं? एकतर पायाचे स्नायू मजबूत होतात आणि प्रत्येक उडीसोबत आपलं शरीर ताणलं जातं, ज्यामुळे शरीराला नैसर्गिकरित्या लांब होण्यास मदत मिळते. बरं, तर हे झाले 4 व्यायाम. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. फक्त व्यायाम करून चालणार नाही. याच्या पलीकडेही काही गोष्टी आहेत ज्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
आता मनात एक प्रश्न नक्कीच येईल की मग काय, फक्त एवढे व्यायाम केले म्हणजे झालं का? ते पुरेसे आहेत?
तर याचं साधं सरळ उत्तर आहे, नाही. हे व्यायाम नक्कीच मदत करतील, पण ते एकटे काहीच करू शकत नाहीत. विचार करा, व्यायामाने आपण शरीराला वाढीसाठी तयार तर करतोय, पण त्याला वाढायला लागणारं मटेरियल कुठून येणार? ते येतं योग्य आहारातून. प्रोटीन, कॅल्शियम या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप. रात्रीची 8 ते 9 तासांची गाढ झोप खूप गरजेची आहे, कारण आपलं शरीर झोपेतच ग्रोथ हॉर्मोन तयार करतं. तेव्हाच खरी वाढ होते. म्हणजे बघा, हे सगळं एक पॅकेज आहे.
मागच्या भागात आपण उंची वाढवण्यासाठीच्या व्यायामांबद्दल बोललो होतो. पण एक मिनिट थांबा, फक्त व्यायाम करणं पुरेसं आहे का? खरं सांगायचं तर नाही. व्यायाम ही तर कथेची फक्त सुरुवात आहे. चला तर मग ह्या मागची पूर्ण गोष्ट काय आहे ते समजून घेऊया.
आणि हाच तो प्रश्न आहे नाही का, की इतकी मेहनत करून, एवढा व्यायाम करूनही पाहिजे तसा फरक का दिसत नाही? असं होतं तरी का? याचं सोपं कारण असं आहे की आपण एका मोठ्या कोड्याचा फक्त एकच तुकडा बघत असतो. आज आपण ते पूर्ण कोडं सोडवणार आहोत.
तर आज आपण काय काय बघणार आहोत त्याची ही एक छोटीशी झलक. आधी व्यायामाच्या पलीकडे काय आहे ते पाहू, मग योग्य आहार, पुरेशी झोप आणि आपल्या रोजच्या सवयी, आणि शेवटी या सगळ्याला एकत्र आणून एक कंप्लीट प्लॅन कसा बनवायचा ते समजून घेऊ.
तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, फक्त व्यायामाच्या पलीकडे, म्हणजे निरोगी विकासाचं मोठं चित्र समजून घेऊया. व्यायाम महत्वाचा आहे, पण तो एकटा नक्कीच पुरेसा नाही.
हे बघा, हे समजायला खूप सोपं आहे. समजा व्यायाम म्हणजे काय, तर घराचा एक पक्का सांगाडा. पण फक्त सांगाडा म्हणजे घर नाही ना, बरोबर? त्याला विटा लागतात, सिमेंट लागतं, तेव्हा कुठे भिंती उभ्या राहतात. तसंच आपल्या शरीराचं आहे. पोषण, विश्रांती आणि चांगल्या सवयी हे ते साहित्य आहे. याच्याशिवाय शरीराची वाढ होणारच नाही. आणि त्या साहित्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला, तर तो म्हणजे योग्य आहार, म्हणजे आपल्या शरीराला वाढीसाठी योग्य इंधन देणं. चला बघूया हे इंधन म्हणजे नेमकं काय. आता हे पदार्थ बघा, दूध, दही, डाळी, चणे, हिरव्या भाज्या, काही वेगळं आहे का यात? नाही. हे सगळं आपल्या घरात, बाजारात सहज मिळतं. यात काही रॉकेट सायन्स नाहीये. फक्त एवढंच करायचंय की ह्या गोष्टी आपल्या रोजच्या जेवणात असायलाच हव्यात, कारण याच गोष्टी आपल्या वाढीला मदत करतात. बरं मग, हे पदार्थ का महत्वाचे आहेत? ते इथे बघा. दुधादह्यातून मिळतं कॅल्शियम, जे हाडं मजबूत बनवतं. डाळी आणि अंड्यांमधून मिळतं प्रोटीन, जे शरीरासाठी अक्षरशः विटांसारखं काम करतं, म्हणजे बिल्डिंग ब्लॉक्स. आणि व्हिटॅमिन डी काय करतं, तर ते या कॅल्शियमला शरीरात शोषून घ्यायला मदत करतं. म्हणजे हे तिघं मिळून काम करतात. ओके, तर आहार झाला. आता येऊया एका अशा गोष्टीकडे जिच्याकडे दुर्लक्ष केलं तर सगळी मेहनत पाण्यात जाऊ शकते, आणि ती गोष्ट आहे पुरेशी झोप. हो, झोपेमध्ये एक छुपी ताकद आहे जी वाढीसाठी खूप महत्वाची आहे. चला बघूया ती काय आहे.
हा आकडा अगदी डोक्यात फिट करून ठेवा, 7 ते 8 तास. खास करून 15 ते 18 वयोगटासाठी तर हे कंपल्सरी आहे. ही काही चॉईस नाहीये, ही गरज आहे. यात अजिबात कॉम्प्रोमाइज चालणार नाही, कारण याचा थेट संबंध आपल्या वाढीशी आहे.
पण का एवढी झोप का गरजेची आहे? कारण रात्रीच्या गाढ झोपेत आपलं शरीर एक खास हॉर्मोन तयार करतं, ज्याचं नाव आहे ग्रोथ हॉर्मोन. नावाप्रमाणेच हा हॉर्मोन हाडांच्या आणि शरीराच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतो. आणि जेव्हा आपण रात्री उशिरापर्यंत जागे राहतो, तेव्हा आपण या हॉर्मोनच्या कामात अडथळा आणतो.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, रात्री जागरण करून दिवसा झोप काढू हे अजिबात चालत नाही. हा एक मोठा गैरसमज आहे. आपल्या शरीराचं एक बायोलॉजिकल क्लॉक असतं, ते ग्रोथ हॉर्मोन रात्रीच तयार करतं. दिवसा झोपून तुम्ही फक्त शरीराचं ते चक्र बिघडवता, ज्याचा वाईट परिणाम वाढीवर होतो. त्यामुळे रात्री उशिरा झोपणे आणि दिवसा त्याची भरपाई करणे हे टाळायलाच हवं.
ठीक आहे, आहार झाला, झोप झाली. आता तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा, आपल्या रोजच्या सवयी. आपल्याला अनेकदा वाटतं की अरे, या छोट्या छोट्या सवयींनी काय फरक पडणार आहे? पण फरक पडतो, खूप मोठा फरक पडतो. कारण याच सवयी रोज आपली उंची ठरवत असतात.
इथे बघा, दोन बाजू किती स्पष्ट आहेत. एकीकडे मोबाईलमध्ये मान घालून बसणं, चुकीच्या पद्धतीने बसणं, जंक फूड खाणं, या सवयी शरीराला अक्षरशः खाली दाबतात. आणि दुसरीकडे सरळ बसायचा प्रयत्न करणं, ताठ चालणं, संतुलित आहार घेणं, या सवयी आपल्या शरीराला योग्य आकार आणि दिशा देतात. निवड पूर्णपणे आपली आहे.
चला तर मग आता हे सगळे तुकडे एकत्र जोडूया. आपण व्यायाम, आहार, झोप आणि सवयींबद्दल बोललो. हे वेगवेगळे विषय नाहीत, हे एकाच गाडीची चार चाकं आहेत. विचार करा, एक जरी चाक पंक्चर असेल तर गाडी पुढे जाईल का? नाही जाणार. सर्वोत्तम रिझल्टसाठी ही चारी चाकं एकत्र धावली पाहिजेत.
आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही व्यायाम, आहार आणि झोप यांचे सातत्याने पालन केले तर शरीर नक्कीच प्रतिसाद देईल. यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता आहे माहितीये? सातत्य, म्हणजे कन्सिस्टन्सी. एक दिवस केलं आणि 4 दिवस सोडून दिलं असं नाही चालणार. जेव्हा आपण या गोष्टी रोज नियमितपणे करतो तेव्हा आणि तेव्हाच शरीर आपल्याला चांगले रिझल्ट देतं.
आणि हो, एक गोष्ट विसरू नका. प्रत्येकाच्या शरीराची ठेवण वेगळी असते, जेनेटिक्स वेगळे असतात, त्यामुळे स्वतःची तुलना दुसऱ्या कोणाशीच करू नका. आपलं काम आहे फक्त योग्य आणि निरोगी सवय फॉलो करणं. लक्ष प्रक्रियेवर ठेवा, रिझल्ट्स आपोआप येतील.
तर आज आपण खूप काही समजून घेतलं, पण फक्त माहिती असून उपयोग नाही, ती अंमलात आणायला हवी. मग विचार करा, अशी कोणती एक सवय आहे, फक्त एक, जी आजपासून आपण बदलू शकतो? कदाचित मोबाईल बघताना सरळ बसायची किंवा रात्री 10 मिनिटं लवकर झोपायची, कुठलीही एक, कारण सुरुवात नेहमी एका छोट्याशा बदलानेच होते. विचार नक्की करा.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.